पशुपालकांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत उन्हाळ्यामध्ये जनावरांसाठी वरदान ठरलेली फॉगर सिस्टीम. उन्हाळ्यात गोठ्यातील तापमानामुळे जनावरं जास्त आजारी पडतात, तसेच त्यांची दूध देण्याची क्षमता सुद्धा कमी होते. पण आता गोठ्यामधील तापमान कमी करण्यासाठी ही फॉगर सिस्टीम खूप महत्त्वाची ठरतीये. या फॉगरमधून पाण्याचे दव हे बाहेर पडतात आणि त्यामुळे गोठ्यातील तापमान थंड होतं आणि महत्त्वाचं म्हणजे यामुळे गोठ्यात ओलावा राहत नाही. फॉगरमधून येणारं पाणी हे हवेतच नाहीसं होतं, ज्यामुळे चारा हा भिजत नाही. आपल्या गोठ्याच्या आकारमानानुसार आपल्याला किती लांबीचा पाईप लागणार आहे हे अगोदर ठरवलं पाहिजे आणि या पाईपमध्ये आपण फॉगर बसवू शकतो. हे फॉगर जनावरांच्या साधारणतः 3 ते 4 फूट उंचीवर लावायचं आहे. ही सिस्टीम विजेवर तसेच बॅटरीवर सुद्धा चालू शकते. या फॉगर सिस्टीमचं संपूर्ण किट, यामध्ये पाईप, 5 ते 7 फॉगर, मोटर, बॅटरी या सगळ्याची किंमत 3 ते 5 हजाराच्या आसपास आहे. यापेक्षा मोठी फॉगर सिस्टीम देखील बाजारात मिळते. ही सिस्टीम तुम्ही ऑनलाईन खरेदीच्या माध्यमातून खरेदी करू शकता. तसेच तुमच्याकडे असलेले पाईप आणि मोटर वापरून तुम्ही फक्त फॉगर विकत घेतले तरी सुद्धा सहज उपलब्ध होतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.